ऐन दिवाळीच्या सणात शेतकऱ्यांची ठेचा भाकरी खाऊन काळी दिवाळी करण्यात आली साजरी. पावसामुळे लातूर जिल्ह्यातील शेतकरी संपूर्णपणे उद्ध्वस्त झाला असताना सरकारने मात्र तुटपुंजी मदत जाहीर करत सोपस्कार उरकले. दिवाळीच्या आधी मदत जमा करण्याचे आश्वासन दिलं होतं, मात्र अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावर मदत जमा झाली नसल्याने लातूर जिल्ह्यातल्या मसलगा येथे काँग्रेस, छावा संघटना आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने रस्त्यावर बसून ठेचा आणि भाकरी खाऊन काळी दिवाळी साजरी करत सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. आमदारांना द्यायला पैसे आहेत, मात्र शेतकऱ्यांना द्यायला पैसे नाहीत. त्यामुळं सरकार तुपाशी आणि शेतकरी उपाशी राहिलाय, याचा निषेध आज मसलगा येथे व्यक्त करण्यात आला आहे.
आपल्या या राज्य सरकारने व केंद्र सरकारने आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती दीपावलीपूर्वी दीपावली गोड करतो म्हणून शब्द दिला होता, आश्वासन दिलं होतं, पण दीपावली न गोड करता आपल्या शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलेलं आहे व आमचा शेतकरी राजा या पावसामध्ये एवढा हतबल झालेला आहे, तरी पण कुठलं सरकार बघायला तयार नाही. ही फडणवीस सरकार एवढा खोटारडेपणा आहे, एवढा खोटारडेपणा आहे, त्याच्यातून एवढं शेतकऱ्याच्या माथी संकट येऊन सुद्धा आपल्या ह्या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्याचे स्प्रिंकलर असतील, पाईपलाईन असतील, ठिबक असतील, सर्व वाहून गेलेला आहे, माती वाहून गेलेला आहे. अनुदान तर एक रुपया पडलं नाही. या केंद्र सरकारला आपल्याला सांगायचे आहे, शेतकरी राजा पूर्ण पूर्ण हतबल झालेला आहे. तुम्ही लवकरात लवकर जर आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जर येत्या 4 दिवसात जर अनुदान जर वर्ग नाही केलं तर ह्याच्यापेक्षाही तीव्र प्रसाद या लातूर जहिराबाद हायवेवरती रास्ता रोको करून पडल्याशिवाय राहणार नाही.
आज खऱ्या अर्थानं काळी दिवाळी शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आहे. आज मसलग्यामध्ये छावा, काँग्रेस आणि वंचित यांच्या संयुक्त विद्यमानं शेतकऱ्यांच्या उपस्थितीत काळी दिवाळी चटणी भाकर रस्त्यावर खाऊन त्या ठिकाणी साजरी करण्यात येत आहे. कारण सरकारनं एकतर मदत तुटपुंजी दिली आहे,
दिलीच नाही,
जाहीर केलेली आहे.
हेक्टरी 50,000 किमान आमचा लागवडीचा खर्च आहे सोयाबीनचा आणि त्यांनी जाहीर केले आहे 18,500. ती दिवाळीच्या अगोदर देतो म्हणले होते. आमच्या आमदारांनी पण टिमक्या मारले होते, मुख्यमंत्र्यांनी पण टिमक्या मारले होते, परंतु प्रत्यक्षात दिवाळी संपत आली, आज पाडवा आहे, तरीही कसली मदत या ठिकाणी आली सरकारची आलेली नाही. शेतकऱ्याची दिवाळी चटणी भाकरीवर आहे. सरकार तुपाशी, शेतकरी उपाशी अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. यांना शक्तीपीठ हायवे करायला, लुटायला, कोट्यवधीनं खायला आमदाराला 5-5 करोड डिक्लेअर केल्यात काल आमदाराला. ह्यांना म्हणजे आमदाराला द्यायला 5-5 करोड आहेत, पण शेतकरी मरलेला आहे, त्याला द्यायला पैसे नाहीत. सगळ्या 18 पगड जाती धर्मातल्या शेतकऱ्याच्या वतीनं, काँग्रेस पक्षाच्या वतीनं, छावाच्या वतीनं, वंचितच्या वतीनं आणि खास करून दिवाळी ठेचा भाकर खाऊन साजरी करणाऱ्या गरीब बळीराजाच्या वतीनं आज खर तर बलिप्रतिपदा आहे. इडा पिडा टळो, बळीचं राज्य येवो ही शेतकऱ्याची प्रार्थना आहे. ह्या हरामखोरांचं राज्य जावो, शेतकऱ्याची काळजी करणाऱ्या बळीचं राज्य, शेतकऱ्याची चिंता वाहणाऱ्याचं राज्य येवो. आणि आज ज्यांच्यामुळे चटणी भाकर पाडव्या दिवशी खायची वेळ शेतकऱ्याने, त्यांना शेतकऱ्याचा 18 पगड जाती धर्माचा शेतमजुराचा, कारण शेतमजुराला तर रुपया बी दिलेला नाही, त्याच्यामुळे ह्या सगळ्याचा तळ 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 तळाट लागो.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.